नमस्कार मराठी मंडळी, उद्धव ठाकरे गटाच्या तरुण नेत्याची गोळ्या घालून हत्या. तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी नुकताच पोलीस ठाण्यात गोळीबार केला होता. त्यानंतर अवघ्या आठवड्याभरातच राजकीय नेत्याच्या हत्येनं महाराष्ट्र हळहळून गेला आहे. तर शिवसेना ठाकरे गटाचे तरुण नेते अभिषेक घोसाळकर यांची गुरुवारी गोळ्या घालून हत्या करण्यात आली. तर स्वयंघोषित नेता आणि स्थानिक गुंड अशी ओळख असलेल्या मॉरिस नोरोन्हा याने फेसबुक लाईव्ह सुरू असतानाच घोसाळकर यांच्यावर गोळ्या झाडल्या. मॉरिसने आपला वाद मिटला असे जाहीर करण्यासाठी घोसाळकरांना त्याच्या कार्यालयात बोलावले आणि फेसबुक लाईव्ह सुरू असतानाच पाच गोळ्या झाडून त्यांची हत्या केली. त्यानंतर मॉरिसने देखील स्वतःवर गोळ्या झाडून आत्महत्या केली. या घटनेनं राजकारण चांगलेच तापले असून विरोधकांनी सरकारला लक्ष्य केले आहे. अभिषेक घोसाळकर यांची निर्दयीपणे झालेली हत्या धक्कादायक आणि चीड आणणारी आहे, अशी प्रतिक्रिया आमदार आदित्य ठाकरे यांनी दिली. तर याबाबत तुमचे मत आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.